नमस्कार, तर आज आपण बनवत आहोत तोंडलीची भाजी, फक्त तेलावर, पाण्याचा एकही थेंब न वापरता. तर कशी बनवायची ते बघूया. तोंडली ही स्वच्छ मिठाच्या पाण्यानं धुवून घ्यायची, ती चिकट असते आणि अशी उभी पातळशी चिरून घ्यायची. ती अशी पातळशी चिरल्यामुळे लवकर शिजली जाते. तर ही टीप नक्की लक्षात ठेवा. तर कशी बनवायची ते बघूया. तर कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलं आहे. तेलामध्ये जिरं टाकायचं. जिरं टाकल्यानंतर थोडासा हिंग टाकायचा. नंतर 4 ते 5 कढीपत्त्याची पानं टाकायची. नंतर हिरवी मिरची, लसूण त्याचा ठेचा टाकायचा. त्याचा कच्चेपणा जास्तोपर्यंत परतून घ्यायचं. व्यवस्थित परतलं गेलं की नंतर त्यामध्ये खोबऱ्याचा किस टाकायचा आणि ते पण 1-2 मिनटं चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं. परतल्यानंतर त्याच्यामध्ये फक्त हळद आणि धणा पावडर एवढ्याच मसाल्यांचा यूज करायचा आणि चिरलेली तोंडली टाकून द्यायची. एकदम झटपट बनते आणि टेस्टला तर एक नंबर लागते. नक्की बनवून बघा अशा पद्धतीने. आणि फक्त वाफेवर शिजवायची, पाणी टाकायचं नाही. आणि शिजत आली की मीठ टाकायचं. लवकर आधी मीठ टाकायचं नाही, नाहीतर तिचा रंग काळपट होतो. नंतर मीठ टाकल्यामुळे ती हिरवीच राहते. तर आपली तोंडलीची भाजी बनवून तयार झाली आहे. जेवढी दिसायला छान तेवढी टेस्टला एक नंबर. नक्की बनवून बघा, अगदी झटपट बनते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.